राम राम सटाणेकर, मी प्राध्यापक ललित खैरनार, मोटिवेशनल स्पीकर, सूत्रसंचालक, लेखक, कवी आणि समुपदेशक येत आहे आपल्या सटाणा नगरीमध्ये. मला आमंत्रित केलेलं आहे डॉ.भुतेकररोड मित्र मंडळ नवरात्रोत्सव निमित्ताने आयोजित सगळ्यांचा आवडणारा कार्यक्रम म्हणजे खेळ पैठणीचा, सन्मान नारी शक्तीचा म्हणजेच होम मिनिस्टर हा कार्यक्रम घेऊन मंगळवार दिनांक आठ ऑक्टोबर दोन हजार चोवीस सायंकाळी ठीक आठ वाजता या कार्यक्रमात असणार आहे. पहिल्या महिलेला विजेत्याला मिळणार मानाची पैठणी, ते आहे टिनू आहिरे यांच्या वतीने. द्वितीय बक्षीस आहे मानाची पैठणी साहिल निकम यांच्या वतीने. तिसरं बक्षीस चांदीचं नाणं, ते आहे खुशाल परदेशी यांच्या वतीने. चौथं बक्षीस देखील चांदीचं नाणं, ते आहे पप्पू पाकळे यांच्या वतीने. पाचवं बक्षीस देखील चांदीचं नाणं, ते आहे अमृत निकम यांच्या वतीने. सहावं बक्षीस ते आहे वाटी सेट, ते जात आहे ओम पगारे यांच्या वतीने. सातवं बक्षीस आहे डिनर सेट चेतन मोगरे यांच्या वतीने. याचबरोबर इतरही महिलांना सहभागींना मिळणार आहे आकर्षक बक्षीस. तर चला मी येतोय, आपण देखील यायचं आहे. फुल धमाल मस्ती मनोरंजन, याचबरोबर भरपूर हसण्यासाठी आणि हे सगळे बक्षीस घरी घेऊन जाण्यासाठी मी येतोय. आपण देखील सगळ्यांनी भरपूर संख्येने डॉ.भुतेकररोड मित्र मंडळ या ठिकाणी जरूर या.